सर्वांना नमस्कार. अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे दोनशे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता हसत खेळतच सगळ्या रॉयल बॉयचं मटणावर ताव मारायचं चाललं होतं आणि चैतन्य म्हणाला, अभिला हा रस्सा खूप आवडतो, हो ना रे अर्जून? राहुल म्हणाला, हो ना, भाड्या जेव्हापासून आपल्या ग्रुपमध्ये आला होता तेव्हापासून सतत नॉनव्हेजवर ताव मारायचा. त्याच्या घरी सोवळं ओवळं पाळलं जायचं ना, त्याची आई घरी अजिबात नॉनव्हेज करत नव्हती. मग हा काय करायचा माहीत आहे ना, दर विकेंडला थाप मारून आपल्या शेतात यायचा आणि गावरान कोंबडीवर ताव मारायचा. अर्जून म्हणाला, हो राहुल, पण तुझ्या आबांनी आणि आईनं खूप खाऊ पिऊ घातलं यार, खरंच खूप मोठ्या मनाचे आहेत ते. आता कॉलेजला असताना त्यांचं सतत असंच ठरलेलं असायचं. दर आठवड्याला पंधरा दिवसांनी ते राहुलच्या घरी जायचे. मस्तपैकी शेतातला ऊस खायचा, शेतभर फिरायचं आणि नॉनव्हेजवर ताव मारायचा. पण सचिन थोडासा गप्प बसला, कारण त्याच्या घरी तो कधीच कोणालाच घेऊन गेला नाही. कारण त्याचे आई वडील जरा तिरसट होते ना आणि खडूस. सचिनची मित्रकंपनी त्यांना आवडत नव्हती. पण कुठल्याच रॉयल बॉयजनं सचिनच्या घरच्यांवर जास्त लक्ष दिलंच नाही. ते शेवटपर्यंत असेच राहिले, खडूस ते खडूस. पण सचिनला शेवटपर्यंत साथ दिली ती त्याच्या रॉयल बॉयज गँगनं. त्याच्या आईवडिलांनी साथ सोडली म्हणून मित्रांनी त्याची साथ अजूनही सोडली नव्हती. सचिनचं लग्नही करून दिलं. अर्जुननं त्याला घरामध्ये भावासारखा ठेवला आणि आता तर काय बाळही झालं, संसार वाढला, दोनाचे तीन झाले. आता सचिनच्या फॅमिलीतसुद्धा आनंदी आनंद होणार होता. सचिनला नाराज झालेला पाहून अर्जुन म्हणाला, सचिन टेन्शन घ्यायचं नाही. आणि चैतन्य म्हणाला, हे बघ सचिन, सगळे गेले भोसड्यात, गेले उडत तेल लावत, अजिबात कोणाचं टेन्शन घेऊ नकोस, आम्ही आहोत ना. आता तुझ्या पोरीचं बारसंसुद्धा आणि लग्नसुद्धा खूप थाटामाटात करायचं, सगळ्यांच्या नाकावर टिच्चून. राहुल हसला आणि म्हणाला, चैतन्य शांती शांती, तुला रस्सा वाढू का? आणि हे बघ लिंबू घे वरनं मार आणि पी वाटीभर. आत्ताच कुठे पोरीचं लग्न करायला निघालास? चैतन्य म्हणाला, मी आपलं त्याला भविष्यातली हमी दिली रे, आणि आपली इतकी मोठी रॉयल फॅमिली असताना कुठल्याच फॅमिलीची गरज नाही सचिन, समजलं? आता सचिन थोडा डोळे पुसत हसायला लागला आणि अर्जुन म्हणाला, झालं, ही रडूबाईंना सारखी रडत असते. हे पण चैतन्य, तुला माहीत आहे का, मगाशी सचिन म्हणाला होता ना आशूला झोका दे, आपल्याला त्याचं बोलणं खोटं वाटलं, पण खरंच ते बेनं उठून बसलं होतं रे पाळण्यात. मयूला सुद्धा असंच वाटलं आणि मी जाऊन पाहिलं तर खरंच उठला होता तो.
याचा अर्थ कळतो ना तुम्हाला की आपला सचिन मुलं अगदी छान सांभाळतो. चैतन्य म्हणाला, मग डायपर पण बदलत असेल हो की नाही? अर्जून म्हणाला, इथं तशी वेळ आली नाही, पण आता लता आल्यावर ती वेळ येणार आहे. कारण लता काय करणार माहीत आहे ना? त्याला रोमॅन्टिक बातमध्ये कसा तिनं पेचात पकडला होता, तशीच ती आता इथे त्याला डायपर बदलल्याशिवाय जवळच येऊन देणार नाही. आणि सचिन डायपरचं नाव का ऐकून हायपर व्हायचं नाही. आणि नाराज झालेला सचिन हसू लागला. गप्प बसा साल्यांनो, खा गुपचूप असं म्हणाला. आणि मग सचिन म्हणाला, ए पण तुम्हाला आठवतं ना, आपण इडल्या डोसे खायचे असतील तर अभिच्याच घरी जायचो. मग तिथे अभिची आई पावभाजी, इडल्या, डोसे, सांबर, पुलाव असलं व्हेजमध्ये भरपूर काय काय व्हरायटी असायची. आणि नॉनव्हेज आणि अंडी खायची असतील तर राहुलच्या घरी जायचं. आणि या सगळ्यात जास्त नॉनव्हेज कुणी हादडलं असेल तर तो अभि. पण अजिबात घरच्यांना कळू देत नव्हता काय खाऊन आलोय ते. आणि राहुल म्हणाला, हो पण धान्याची पोती उचलायची म्हटलं की त्याच्या जीवावर यायचं. त्याच पोत्यांच्या थप्पीला पाठ टेकवायचा आणि झोपून घोरायचा. आणि अर्जून म्हणाला, आणि एक जरी पोतं उचललं तरी लोहाराच्या भात्यासारखा ढापा टाकत राहायचा. पण राहुल, सगळ्यात जास्त मजा चैतन्याच्या यात्रेला यायची. फेब्रुवारीमध्ये असते ना रे चैतन्य ती यात्रा? चैतन्य म्हणाला, हो, तुम्ही येणार का यावर्षी? बोकड कापूया. अर्जून म्हणाला, बघूया, पण पूर्वीसारखं राहता नाही येणार. आदल्या दिवशी पोळी, दुसऱ्या दिवशी नळी, जाम मज्जा यायची यार. चैतन्याच्या यात्रेमध्ये खूप धमाल असते आणि रात्री तमाशा, असा राहुल म्हणाला आणि सगळे खूप हसायला लागले. कारण त्या यात्रेतल्या तमाशात रॉयल बॉयजनी खूप राडा केला होता आणि तो राडा मिटवता मिटवता चैतन्याच्या वडिलांच्या नाकी नऊ आले होते. सगळी यात्रा कमिटी नाराज झाली होती रॉयल गँगवर. अर्जून म्हणाला, पण त्या दिवशी मला ना त्याला खूप तुडवावा वाटत होता. चैतन्य म्हणाला, नाहीतर काय, सरपंचाचा पोरगा होता रे तो, म्हणून जास्त उडत होतो बेनं. राहुल म्हणाला, सरपंचाचा असो किंवा मिनिस्टरचा किंवा आपल्या घरातला, बायकांशी गैरवर्तन केलं की आपण सोडणार नाही म्हणजे नाही कोणालाच. अर्जून म्हणाला, खाली बसलो होतो तेव्हाच तो माझ्या डोक्यात गेला होता साला. खाली बसून किती अश्लील भाषा वापरत होता तो बायकांविषयी, माहीत आहे का? अजून थोडं उघडून दाखवतेस का, रात्री वाड्यावर येतेस का, असं करून माजलेल्या बोकडासारखा कमरेच्या खालचा भाग हलवत होता कुत्रा. इतका राग येत होता त्याचा, पण आपण होतो बाहेरगावचे म्हणून गप्प बसलो होतो. त्याचं वर्तन आवडत नव्हतं मला. त्याचे अपराध जास्त झाले होते आणि त्यातच त्यानं स्टेजवर जाऊन तिचा हात पकडू का नको.
आणि तो तिच्याशी तिथेही फार अश्लील भाषेत वर्तन करत होता. तमाशा थांबला होता आणि ती मुलगी रडायला लागली आणि त्याचे शंभर अपराध भरले. आणि मग काय, अर्जुनरावांची सटकली आणि स्टेजवर सर्वात अगोदर अर्जुनराव चढले आणि त्याला सणसणीत अशा दोन कानाखाली लावल्या. आणि मग काय, सगळेच रॉयल बॉयज एकामागून एक स्टेजवर चढले आणि त्याची खूप धुलाई केली. आता त्याला सोडवणारे काही मुलंसुद्धा त्याच्याच टाईपची स्टेजवर आली आणि फक्त राडा सुरू झाला आणि दुसराच तमाशा सुरू झाला. रॉयल बॉयजने शोधून शोधून त्या सरपंचाच्या मुलाला खूप मारला होता. त्याचे मित्र त्याला खूप लपवायचे, पण कुठून कुठून त्याला ओढून काढून मारत होते सगळे. त्या मुलाची नशा उतरली होती, पण रॉयल रॉयल बॉयजना आता रागाची नशा चढली होती आणि सरपंचाच्या मुलाला धुधू धुतला. मग सगळेजण घाबरले. दोन्ही बाजूची लोकं आली आणि ही मुलं कोण आहेत अशी चर्चा सुरू झाली. चैतन्य म्हणाला, माझे मित्र आहेत, त्यांना कोणीच हात लावायचा नाही. सरपंच म्हणाले, पण पाहुणे मंडळींनी अशी गावातल्या मुलाला मारहाण करणं योग्य नाही. अर्जून म्हणाला, पण गावातल्या माणसांनी असं परक्या मुलींशी अश्लील वर्तन केलेलं चालतं का? यामुळे तुमच्या गावची मान खाली जात नाही का? मग चैतन्याच्या वडिलांनी मध्यस्थी केली आणि हे प्रकरण मिटवलं. आणि आता अर्जून म्हणाला, ए चैतन्य, अजूनही तसाच तमाशा भरतो का रे? खूप गर्दी असते ना तमाशाला, बायकासुद्धा येतात बघायला. चैतन्य म्हणाला, पण पूर्वीसारखी मजा येत नाही रे. आता टी व्ही, मोबाईल आलेत, त्यामुळे घरीच लोकांचं मनोरंजन होतं ना, तमाशाला कोणी येत नाही. मग चैतन्य हसून म्हणाला, ए अर्जून, अभिला फोन लाव ना. राहुल म्हणाला, चैतन्य, दुपारचे साडेबारा वाजत आले आहेत, आता तो झोपला असेल. मग चैतन्य म्हणाला, झोपतोय कसला, काम करत बसला असेल, वटवाघूळ कुठला. यार काय उपयोग असल्या नोकरीचा. मान्य आहे पैसा चिकार मिळतो, पण स्वास्थ्य नाही ना मिळत. अजिबात त्याला झोप नसते. राहुल म्हणाला, बघ चैतन्य, आणि तुला वाटतं की तुझ्याच नोकरीत फार कटकट आहे. पैसा फुकट नसतो मिळत यार. तुझं बरं आहे उलट, अकरा ते पाच ड्युटी केली की तू रिलॅक्स झाला. पण मला तर खाजगी कंपनी आहे, पगार देतात पण मोबदलासुद्धा भरपूर घेतात काम करून. पण मी सुद्धा आता शेत वाढवतोय, शेती वाढवणार आणि मस्तपैकी बागायतदार होणार आणि नोकरीला टांग देणार. आपल्याला नाही जमणार जास्त काळ कोणाच्या हाताखाली नोकर म्हणून राहणं. मग अर्जून म्हणाला, आता कसं अगदी बरोबर बोललास तू. तू मोठा बागायतदार आहेसच, पण जर तू लक्ष घालून शेती केली तर आणखीन मोठा बागायतदार होशील. राहुल म्हणाला, हो, पण आबा आधीपासूनच म्हणत होते रे की नको करू नोकरी, पण मलाच खाज सुटली होती ना, आणि हौस होती नोकरीची, म्हणून ती हौस भागवून घ्यायची होती म्हणून नोकरी करायला लागलो. आणि नोकरीला नसतो ना तर तुझी मेहुणीसुद्धा मला मिळाली नसती, तिनं होकार नसता दिला मला. अर्जून म्हणाला, तेवढं बाकी खरं आहे. आजकालच्या मुलींना कोट्यावधी कमवणारा शेतकरी नको, पण दहा हजार रुपये कमवणारा नोकरदार चालतो. कारण माझा नवरा नोकरीला आहे हे मिरवत सांगता येतं ना. आणि इकडे तीस लाखाच्या गाडीत फिरणारा शेतकरीसुद्धा नको असतो त्यांना. नवरा तो शेती करतो हे सांगायला कमी वाटतं ना त्यांना. पिशवीतून तोलून मापून शिळा भाजीपाला आणतील आणि फ्रीजमध्ये ठेवून खातील, पण शेतात जाऊन ताजा भाजीपाला खायचा जीवावर येते यांच्या. चैतन्य म्हणाला, म्हणजे राहुल तू छोकरीसाठी नोकरी करत होतास का? आणि आता तुला येणारी खाज भागवणारी छोकरी भेटली म्हणून तू नोकरीला टांग मारून सोडणार ना? तसे सगळे हसायला लागले आणि हसता हसता राहुलला ठसका लागला. आणि तो म्हणाला, बेन्या जेव की गप्प, किती चावटपणा करतोस. आणि सचिन म्हणाला, पण तू आता नोकरी सोडली तर कोमल काय म्हणेल? राहुल म्हणाला, आता काय म्हणते तेव्हा ती, आता ती माझ्या एका रपाट्याची आहे, आवाज नसतो निघत तिचा माझ्यासमोर. अर्जून म्हणाला, तू तिला इतका धाकात ठेवतोस पण ती एका शब्दानंही माझ्याकडे तक्रार करत नाही. राहुल म्हणाला, कशी करेल, मयुरी वहिनी आहे की तिला समजवायला, ती त्यांच्याकडे तक्रार करत असणार नक्कीच. पण वहिनी माहीत आहेत ना तुला, त्या अजिबात बाहेर कुठेही वाच्यता करत नसतील, तिलाच शांत करून चालवून घे म्हणतात. नाण्याच्या दोन्ही बाजू वहिनी समजावून सांगतात तिला, त्याच्यामुळे ती रिलॅक्स असते. आणि चैतन्य म्हणाला, आणि तिला तरी काय कमी आहे घरात, एकुलती एक सून, मुबलक पैसा, दागदागिने, प्रेमळ माणसं आणि प्रेमळ नवरा आहे की, मग आणखीन काय पाहिजे? आणि राहुल हसून म्हणाला, आणि आत्ता काय तर लाडक्या बहिणीचे दीड हजार सुद्धा आहेत, मग तर काही कमीच नाही, आनंदी आनंदच. तसे सगळं पुन्हा हसायला लागले. आणि सचिन म्हणाला, पण खरंच मयुरी वहिनी ग्रेट आहेत, ज्या अर्जुनसारख्या अवलियाला सांभाळून घेतात. हा दुष्ट त्यांना खूप त्रास देतो प्रत्येक गोष्टीत, पण वहिनी सगळं हसून सोडून देतात. चैतन्य म्हणाला, सचिन अर्जुन इतका पण वाईट नाही हां, कळलं का? उलट वहिनी लकी आहे तसं समजा, जो त्यांना लाखात करोडत एक असा अर्जुन मिळाला. राहुल म्हणाला, चैतन्य तुला मटण खाया घातलं म्हणून तरफदारी करतोस का त्याची? आणि चैतन्य हसून म्हणाला, मग ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, गुलाल तिकडं चांग भलं, असंच आहे आपलं. असं म्हणून चैतन्य हसला. आणि राहुल म्हणाला, या चैतन्याला ना कसलीच अब्रू नाही. आणि चैतन्यसुद्धा निर्लज्जपणे म्हणाला, तुला मी त्या दिवशीच सांगितलं आहे ना, मला नाही आबरू मग मी कशाला घाबरू, असा आहे मी.
तसे सगळे हसायला लागले आणि सचिन म्हणाला, तूच तुला म्हणून घेतलं म्हणून बरं झालं. आम्ही म्हणालो असतो तर तुला खूप राग आला असता. तुझ्या पार्श्वभागाला मिरची झोंबली असती आणि तू निघून गेला असता रागवून. चैतन्य म्हणाला, कोण मी? अजिबात नाही. हा तांबडा पांढरा सोडून मी कुठेच जाणार नाही. पण अर्जून, तू जरी लाखात करोडोत एक असला तरी वहिनी पण काही कमी नाहीत हा. यार काय चव आहे त्यांच्या हाताला, त्यासुद्धा करोडमध्ये एक आहेत. अर्जून म्हणाला, तरीसुद्धा इथे तुम्हाला माझंच कौतुक करावं लागेल, कारण ही लाखो करोडो हटके वहिनी मीच शोधून आणली ना, आणि म्हणून तुम्ही इथे बसून ताव मारताय तिच्या हातच्या जेवणावर. आता सगळे रॉयल बॉयज अर्जुनशी एकमताने सहमत झाले. सगळ्यांची छान जेवणं झाली आणि मग सगळ्यात शेवटी चैतन्याने बडीशोप मागितली. मग अर्जून म्हणाला, यार घरात बडीशोप नाही. आणि चैतन्य नाराज होत म्हणाला, काय रे अर्जून, असला कसला संसार करतोस तू? साधी बडीशोप नसते का घरात? इतका कसा तू वेंधळा? आणि अर्जून म्हणाला, कारण बडीशोपऐवजी गुलकंद पान मिळणार आहे सगळ्यांना. आणि आता सगळे खुश झाले आणि त्याला संसार करता येत नाही म्हणून पॉइंट आउट करत नावं ठेवणारा चैतन्यच म्हणाला, अर्जून तुझ्यासारखं हटके आणि नातखोळा नियोजन कोणाचंच नसतं यार. आणि राहुल म्हणाला, झालं, पुन्हा या बॅण्याचं सुरू झालं, गुलाल तिकडंच चांग भलं. मग अर्जून म्हणाला, पण हे पान आता कसं खायचं हे तुम्ही ठरवा बरं का. चैतन्य म्हणाला, आता यात पण काही ट्विस्ट ठेवला आहेस की काय तू? अर्जून म्हणाला, मी काही ट्विस्ट ठेवणार नाही, पण तुम्ही ट्विस्ट निर्माण करू शकता आणि हे रंगणारं पान आणखीन रंगतदार करू शकता. घरी जाऊन खाणार की इथेच खाणार हे तुमचं तुम्ही ठरवा. आणि सचिन म्हणाला, मी तर इथेच खाणार, कारण तिच्याकडे जाईपर्यंत माझं पान शिळं होऊन जाईल आणि जरी गेलो तरी एकांत मिळेल की नाही सांगता येत नाही. राहुल म्हणाला, सचिन ती ओली बाळंतीण आहे ना, मग तूही ओला बाळंतीण म्हणून बसायचं तिच्याच खाटावर आणि खायचं पान. तसं सचिन हसला आणि म्हणाला, काही नको, हे बघ खाल्लं मी माझं पान. असं म्हणून त्यानं त्याचं पान खाऊन टाकलं. मग राहुल आणि चैतन्यसुद्धा म्हणाले, मग आम्हीसुद्धा आमचं पान खातो. आणि अर्जुनराव मात्र म्हणाले, पण माझी पानवाली तर इथेच आहे, दोन सेकंदांच्या अंतरावर, मी तिच्यासोबतच खाईल. तसे सगळे हसले आणि पान खाऊन आणि चोच लालभडक करून सगळेजण निघाले. आणि अर्जुनराव बायकोच्या चोचीत चोच घालून तोंड लाल करण्यासाठी तिच्याकडे गेले आणि तिच्याजवळ एकत्र पान खाण्याचा प्रस्ताव मांडला. पण तिने आशूला त्याच्या मांडीवर दिला आणि किचन आवरायला निघून आली.
मग जाता जाता राहुलने कोमलसाठी आणि त्याच्या ताईसाठी सोन्याची खरेदी केली. चैतन्यने सुद्धा खरेदी केली आणि दोघेही पुन्हा आपल्या आपल्या घरी गेले. सचिनही त्याचा पाडवा साजरा करण्यासाठी लताकडे गेला. आणि आता दुसऱ्या दिवशी होती भाऊबीज. मयुरीचे आई वडील आणि तिचा भाऊ आले आणि त्या दोघांनीही त्यांचं हसून स्वागत केलं. आजीबाई आल्या तशा आशूला मांडीवरच घेऊन बसल्या, सोडतच नव्हत्या. कपिल मात्र सोफ्यावरून उठलाच नाही, तो मोजकंच बोलत होता. अर्जून आणि मयुरीचे बाबा खूप गप्पा मारत होते. पण हाय हॅलो नमस्कार चमत्कार एवढं फक्त त्या जिजू आणि साल्यानं एकमेकांना केलं आणि बास, पुन्हा कोणी काहीच पुढे बोलत नव्हतं. आता मयुरीलाच अवघडल्यासारखं वाटत होतं. आणि इतक्यात कालपासून न शिंकणारा आणि न खोकणारा आशू आजीच्या मांडीवर बसून शिंकला आणि थोडासा खोकला. आणि त्याचा खोकला आजीबाईंना ओला जाणवला आणि त्या म्हणाल्या, मयुरी, याला कफ झाला आहे की काय गं? तू सगळे नियम पाळत नाहीस वाटतं. त्याला उघडा फिरवतेस की काय हवेत? का तुझ्या खाण्यात काही आंबट आलेलं आहे? तसं मयुरीने डोळे मोठे करून बघितलं अर्जुनकडे आणि अर्जुनराव मनातूनच सपापले आणि म्हणाले, झालं आता सगळं संकट खरंच माझ्यावरच कोसळणार.